अगदी 5 मिनिटात मऊसूत असा तयार होणारा आपला दही ब्रेड टोस्ट, तर अगदी लहान मुलं आणि मोठे सुद्धा आवडीने खातील. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर प्रत्येक गृहिणींना पडलेला प्रश्न, सकाळच्या नाश्त्यासाठी असं काहीतरी झटपट होणारा पदार्थ बनवायचा आहे आपल्याला. तर आता मुलांना सुट्टी लागल्या आणि अगदी 5 मिनिटात हा पदार्थ तयार होणार आहे. तर आता तुम्ही पाहू शकता इथे मी दही घेतलं आहे आणि ब्रेड घेतलं, तर आपल्याला हेच इन्ग्रेडियंट वापरून पदार्थ बनवायचा आहे. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्याला दही ही फेटून घ्यायची आहे छानपैकी. तर आपण दही मस्त अशी फेटून घेऊया. आता आपली दही छान फेटून झाले. आता आपण मीठ घालूया यात. त्यानंतर मी चिली फ्लेक्स आणि काळी मिरी पावडर घालते. चाट मसाला घालणार आहोत आपण. थोडीशी हळद घालूया, लाल तिखट घालणार आहोत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहोत. आता मस्त आपली छान सर्व मसाले मिक्स करून झालेत. आणि लक्षात ठेवा, दही हे ताजंच घ्या. आणि आता आपल्याला दहीसाठी तडका बनवायचा आहे, तर आपण आता तडका बनवायला घेऊया. आता इथे आपण एक पॅन घेतलाय, आपल्याला तडका बनवायचा आहे. तर तेल घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे तुपाचा पण सुद्धा वापर करू शकता. तर सर्वात प्रथम आपण मोहरी घालूया. मोहरी छान आपल्याला तडतडून द्यायची आहे. आता मोहरी पण आपली छान तडतडली आहे. आता आपण हिंग घालणार आहोत. थोडीशी हिरवी मिरची घालते, कढीपत्त्याची पानं घालूया. तर आता आपली फोडणी तयार झाली. आता गॅसची फ्लेम बंद करूया आपण. आता ही गरम गरम फोडणी आहे, ती आता आपण आपल्या दहीच्या मिश्रणात घालूया. वरून थोडी कोथिंबीर घालूया. आता हे सर्व मस्त असं मिक्स करून घेऊया. आता आपलं छान मिक्स करून झालंय. आता आपल्याला ह्याच्यात काय करायचंय, ब्रेड आहे ते डीप करून घ्यायचंय व्यवस्थित. आणि ही प्रक्रिया आपल्याला अगदी पटकन करायचं. आता मी एकीकडे तवा तापत ठेवलेला आहे आणि त्यावर थोडंसं तेल घातलं. तर आता आपलं डीप करून झालंय व्यवस्थित. आता आपण तवा घेतलाय, त्यात थोडंसं अगदी मी तेल घातलंय. ब्रशने व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. आता माझी गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम आहे. आणि जो आपण ब्रेड डीप केला होता दह्यामध्ये तो आता ह्यात व्यवस्थित घालूया. आणि एका साईडनं खालून व्यवस्थित गोल्डन झाल्यावरती आपण पलटून घेणार आहोत. तर आपल्याला 1.5 मिनिटं व्यवस्थित एका साईडनं गोल्डन करून घ्यायचं आहे. आता 1.5 मिनिटं झालाय आणि एका साईडनं आता झालेलं आहे. तर आता वरून आपण थोडंसं ब्रशनी पुन्हा तेल लावूया.
आणि आता पलटी करून घेऊया. अगदी अलगद हाताने पाहू शकता मस्त गोल्डन रंग आलाय. आता या साईडला सुद्धा आपण थोडंसं 1 ते 1.5 मिनिटं व्यवस्थित भाजून घेऊया. थोडंसं असं प्रेस करूया. तर तुम्ही पाहिलं असणार अगदी पटकन होणारा नाश्ता आहे आणि खायलाही तेवढाच भारी आणि अगदी मऊसूर असणार आहे. तर चला तर 1.5 मिनिटं झालेलं आहे. तर पाहूया आपण आपली खालची साईड पण झालेली आहे का. हे पहा, इथून सुद्धा व्यवस्थित झालंय. तर आपला गरमागरम हा पदार्थ तयार झालाय. तर आता मी बाकीचे राहिलेले आहेत ते सुद्धा मी आता तयार करून घेते. अगदी मस्तपैकी आपले तयार झालेले आहेत दही टोस्ट ब्रेड. तर तुम्ही पाहू शकता किती मऊ आहेत आणि खायला सुद्धा भारी आहेत. हे पहा, तर मी अशा प्रकारे आता सर्व कट करून घेते आणि आपली रेसिपी ही तयार झालेली आहे. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता किती मऊसूत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.